एक ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली आहे. निळवंडे धरणाच्या डाव्या कालव्यापाठोपाठ आज उजव्या कालव्यालाही अयोध्येतील राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा सुवर्णक्षण पाहून पाणी सोडण्यात आलं. मात्र उजव्या कालव्याचं काम अपूर्ण असताना पाणी सोडण्याची इतकी घाई लोकप्रतिनिधींकडून का केली जाते, असा सवाल शेतकरी आणि सुज्ञ नागरिक उपस्थित करतायत. निळवंडे धरणाच्या डाव्या कालव्याला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभहस्ते गत काही महिन्यांपूर्वीच पाणी सोडण्यात आलं होतं. त्यानंतर उजव्या कालव्याच्या अपूर्ण कामांनी वेग घेतला आणि आज नगर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते शंभर क्युसेक वेगानं पाणी सोडण्यात आलं. यावेळी माजी मंत्री मधुकरराव पिचड, खासदार सुजय विखे पाटील, माजी आमदार वैभवराव पिचड, अहमदनगर जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजी कर्डिले, अगस्ती कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर आणि जलसंपदाचे अधिकारी व भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते. उजव्या कालव्याला पाणी सोडण्याची इतकी घाई जलसंपदा विभाग व लोकप्रतिनिधींनी का केली, असा सवाल आता उपस्थित केला जातोय. वास्तविक पाहता उजव्या कालव्याचं काम अनेक ठिकाणी अपूर्ण आहे. धुमाळवाडी नजीक गेल्या महिन्याभरापासून उजव्या कालव्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. मात्र आज मितीस ही हे काम पूर्ण झालेलं नाही. अशा अपूर्ण कामांची अवस्था अनेक गाव परिसरात आहे. तरी आज अयोध्येतील सुवर्णक्षण डोळ्यासमोर ठेवून हे पाणी सोडण्यात आलं. उजव्या कालव्याला सुटणाऱ्या या पाण्याची प्रसारमाध्यमांना सोडा तर लाभधारक शेतकऱ्यांनाही माहिती देण्यात आली नाही. एकंदरीत सर्वांनाच अंधारात ठेवून हे पाणी सोडण्यात आलं, अशी ही चर्चा आता सुरू आहे. निळवंडे धरणाच्या डाव्या आणि उजव्या कालव्यामुळे नगर जिल्ह्यातील एकशे ब्याऐंशी गावांना नवसंजीवनी मिळाली आहे. मात्र या दोन्हीही कालव्यांचं काम अतिशय निकृष्ट आणि दर्जाहीन झालंय. परिणामी akole तालुक्यातील अनेक शेतकरी हे उद्ध्वस्त झाले आहेत. याखेरीज काही ठिकाणी हे कालवे मोठ्या प्रमाणावर खोल आहेत आणि कालव्याच्या कडेनं रस्ते जात आहेत. या कालव्यांच्या कडेला संरक्षक कठड्यांची व्यवस्था करण्यात आली नाही, त्यामुळे भविष्यात या कालव्यांमध्ये पडून मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. akole तालुक्यातील धुमाळवाडी गावात प्रवेश करण्या अगोदर निळवंडेच्या उजव्या कालव्याचं काम सध्या सुरू आहे. मात्र या कालव्याच्या कडेनं रस्ता जातोय. या रस्त्यावर नागरिकांची तसेच शाळकरी मुलांची मोठी वर्दळ असते. या कालव्याच्या कडेनंही संरक्षण भिंत उभारण्यात आलेली नाही. यासारखी अनेक कामं अपूर्ण असताना मोठ्या घाईघाईनं डाव्या कालव्यापाठोपाठ उजव्या कालव्यालाही पाणी सोडण्यात आल्यानं उलटसुलट चर्चांना उधाण आलंय. akole टाइम्ससाठी अमोल शिर्के akole यांचा रिपोर्ट.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.